दिनांक 10 एप्रिल रोजी नाशिकच्या रावसाहेब थोरात सभागृह, नाशिक येथे भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या स्मृतिदिनानिमित्त जय किसान फार्मर्स फोरमतर्फे कृषी गौरव पुरस्कार वितरण समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जय किसान फोरमतर्फे 38 शेतकऱ्यांचा सपत्नीक सन्मान हा करण्यात आला. शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय वाईट असून शेतकरी असंख्य अडचणींवर मात करतो. देश बदलण्याची ताकद ही शेतकऱ्यात असते, असे प्रतिपादन सेवानिवृत्त पोलीस महासंचालक डॉक्टर प्रताप दिघावकर यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आंतरराष्ट्रीय कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर रमेश ठाकरे होते. कार्यक्रमाला माननीय जिल्हा परिषद सदस्य गोरखभाऊ बोडके, डॉक्टर किसानचे डॉक्टर सुनील दिंडे, कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर जयकुमार पुरकर, इफकोच्या साधनाताई जाधव, बापूसाहेब शिंदे, पांडुरंग चव्हाण, राजेंद्र गावंडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर रमेश ठाकरे यांनी शेतीमधील आधुनिक तंत्रज्ञान, शेतकऱ्यांची परिस्थिती आणि पंजाबरावांचे कार्य याबद्दल मार्गदर्शन केले. प्रारंभी जय किसान फार्मर्स फोरमचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजय जाधव प्रास्ताविक केले. संस्थेचे कार्य आणि उपक्रमाबद्दल त्यांनी माहिती दिली आहे. यावेळी मान्यवरांच्या हस्ते उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 38 शेतकऱ्यांचा सपत्नीक यावेळी सन्मान करण्यात आला. पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांमध्ये शिवाजी डांगळे, भारती निरगुडे, विकास निखाडे, आतिश कुमार वाढोरे, प्रदीप मुळीक, संतोष जाधव, सुवर्णा आवारे, सुनील शिंदे, सतीश म्हसकर, सुमित धारराव, सुरेश घुगे, श्वेता पवार, मयूर शिंदे, रोहिदास पाटील, मा जगदंबा शेतकरी गट, किरण दुकळे, गीता पवार, दत्तात्रय शेरकर, निलेश बागुल, भरत चौधरी, नितीन शेवाळे, नीता गाडेकर, गिरीश गावित, सुरेश नाठे, उषा भदाणे, अशोक मार्कंड, मधुरा ढिकले, रघुनाथ महाजन, दिलीप कुंवर, राहुल गाढवे, अर्चना दिघे, तुळशीराम देशमुख, डॉक्टर ऋषिकेश सोमण, शशिकांत मंगळे, संपत सानप, देवीदास गायकवाड, नामदेव देवरे, सागर निकाळ यांचा समावेश होता. यावेळी सेंद्रिय शेतीवर चर्चासत्र, आमची माती आमची माणसं, शेतकरी गौरव विशेषकांचे प्रकाशन झाले. प्रसिद्ध गायिका सुखदा महाजन यांनी सुमधुर गीतांचा सांस्कृतिक कार्यक्रम देखील सादर केला. प्रसिद्ध निवेदक व कलावंत तुषार वाघुळदे कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गोपीनाथ लामखडे, गोरक्षनाथ जाधव, भगवान खरे, निवृत्ती न्याहारकर, मयूर गौल, सविता जाधव, श्याम गोसावी, संतोष केदारे, प्रशांत दिंडे, बाळासाहेब मते, अशोक देशमुख, सागर रहाणे, सुयोग जाधव, स्नेहल लामखेडे, सुनील गमे, शांताराम कमानकर, हेमंत शिंदे, पुंजाजी मालुंजकर, शकील मणियार, दीपक खोडे, ठेंगे साहेब आदींनी प्रयत्न केले. AB न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.